जय शिवराय मित्रांनो, तर आज आम्ही आलोय आमच्या शेतात. ही माझी मम्मी, तिकडे माझा भाऊ आणि समोर पप्पा आहेत. आम्ही सगळे मक्काच्या पोंग्यामध्ये औषध टाकतोय आणि ह्या साईडला मी आहे. खरं तर आम्ही शेतात दुसरंच काम करायला आलो होतो, पण मक्कावर जरा आळी पडलेली दिसली, त्याचे पानं जरा किडलेले दिसले, म्हणून आधी औषध टाकून घेतलं. आज मला माझ्या आईने आणि मम्मीने शेतात निंदायला आणलं होतं. मला जीवार येतं पण यावं लागलं. पण बरं झालं की ते निंदणं सोडून दुसरंच काम निघलं. एक वेळेस ते निंदण्यापेक्षा हे परवडलं. मस्त बिसलेरी घ्यायची, त्याला छिद्र पाडून त्या पोंग्यामध्ये औषध टाकायचे. हा जरा हात दुखतो पण ठीक आहे. तशी आमची मक्का चांगली आहे, पण कुठं कुठे जरा त्याचे पानं किडले, म्हणून म्हणलं जास्त किडण्यापेक्षा आधीच औषध टाकून दिलेलं बरं. मग मीच पप्पाला म्हणलं की आधी आपण औषध टाकून घेऊ. काम करता करता अचानकच आला बो पाऊस. मस्त हवा सुटली, काळे ढग दाटून आले. म्हणलं कितीक पाऊस पडतो आणि कितीक नाही. पण ते बिचारे थोडा वेळच गरजले, थोडा वेळ पाऊस पडला, पण आमचं काम काही थांबलं नाही. आम्ही औषध टाकतच होतो, पण माझी आई तिकडे निंदत होती एकटीच. ती आली आणि झाडाखाली येऊन बसली. पावसानं फक्त ओलं केलं आणि ढग पुढे चाललं गेलं.